नमस्कार, श्री Swami Samarth. यंदा मकर संक्रांत दोन हजार पंचवीसला मकर संक्रांति कशावर बसलेली आहे, कुठल्या दिशेत जात आहे, वाहन आणि वस्त्र कोणते, काय वस्तू दाने द्यावीत आणि कोणत्या वस्तू वर्ज्य कराव्यात याविषयी हा संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. मकर संक्रांती दोन हजार पंचवीस ही चौदा जानेवारीला येत असून सकाळी आठ पंचावन्न ते दुपारी चार पंचावन्न पर्यंत आहे. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सूर्य मकर राशीत आठ पंचावन्नला प्रवेश करत आहे. हे संक्रमण बालवकरणावर होत आहे, त्यामुळे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. देवी पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प जातीची असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेमध्ये पाहत आहे. संक्रांती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला सुख प्रदान करते. संक्रांती मातेने जे वस्तू परिधान केलेले आहे त्या वस्तू महाग होतात. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते, म्हणजेच कर असते. या काळामध्ये दात घासणे, गाई म्हशीची धार काढणे, कठोर बोलणे, छोटी झाडे झुडपे व वृक्ष तोडणे, कामविषयक वस्तू वर्ज्य आहे. मांसाहार करणे सुद्धा वर्ज्य आहे. संक्रांती काळामध्ये या वस्तू दान करण्याने पुण्य मिळते. तीळ, गूळ, एखादा जमिनीचा तुकडा, सोने, कपडे, गाईला घास, घोडा, गाय इतके दाने यथाशक्ती करावीत. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth.